नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. तुम्ही ज्या वेळेमध्ये हा व्हिडिओ बघताय ती वेळ तुमच्यासाठी गुड असू देत. आजचा दिवस खूप खास आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. मी आता एका स्पेशल कार्यक्रमासाठी चालली आहे. माझ्या मैत्रिणीचा पुडा देण्याचा म्हणजेच चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आज, तर मी तिथेच चालली आहे. माझ्या आयुष्यातला असा हा पहिलाच कार्यक्रम आहे जो मी अटेंड करते आहे, त्यामुळे मला नेमकं माहीत नाही आहे तिथे नेमकं काय होणार आहे. आधी आपण तिथे जाऊया आणि मग मी तुमच्याशी बोलते. भर दुपारी उन्हाच्या कहरातून मी चालली आहे. वेदू मला सोडायला येतोय. खरं तर तिने मला लवकर बोलावलं होतं, पण पॉसिबल नाही झालंय, त्यामुळे मी आता पळतीये. आपण मी तिकडून आल्यानंतर बोलूया. तिथे मला जे काही कळेल ते मी, बघा कोणी माकडं, तिथे मी सगळ्यात शेवटी तुम्हाला ते एक्सप्लेन करेन व्यवस्थित. मम्मीला पण विचारून की नेमकं मला माहिती नाही आहे. मी आजपर्यंत असा कार्यक्रम कधीच पाहिला नाही आहे, कारण वेळ नाही आली तशी कधी, त्याच्यामुळे.
मी इथे एवढी धावपळ करत आली होते आणि ही बया अजून हिची काहीच तयारी झाली नव्हती. स्नेहलताई तिला आता तयार करतायत आणि ही आमची त्वरिता म्हणजेच तोरू इतकी सुंदर दिसतीये, छान दिसतीये ना. नवरदेव आणि त्यांची फॅमिली यायला थोडासा वेळ होता, तोपर्यंत आम्ही तिचे आणि तिच्यासोबत आमचे सुद्धा काही फोटोज काढून घेतले. हेच तर क्षण असतात जे पुढे जाऊन आठवणी होतात, राईट ना? मुलाकडची मंडळी आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि ॲज युज्युअल जसं टी व्ही सिरियल्समध्ये दाखवतात त्याप्रमाणे आमची तोरू चहाचा कप घेऊन नवऱ्या मुलाला सामोरी गेली. चहा देऊन झाल्यानंतर सगळ्यांनी तोरूला आणि विठ्ठलला एकमेकांची पसंती विचारली.
फोटो नाही काढत आहे.
हे तुझा हा मुलगा मुलगीला पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत, दोन्ही पसंत आहे. आता पुढची भूमिका कसं, आता तुम्ही काय पुढा वगैरे द्यायचा असेल काय ते
आमच्यात कसं आहे, एकमेका पसंती केला नाही ते आपण पुडा देतो. पुडा दिला की आपल्याला सगळ्यांना माहिती पडलं, गोड काहीतरी द्यायचं.
सगळं व्यवस्थित समजावून सांगितल्यानंतर ॲक्च्युअल पुडा देण्याचा कार्यक्रम पार पडला.
तिकडं कुठं बघतोय तू?
पुडा देऊन झाल्याच्यानंतर दोन्ही बाजूच्या मंडळींनी आपल्या आणखी काही रीतीभाती, परंपरा आणि लग्नाची इतर बोलणी सुरू केली, ज्यामध्ये लग्न कुठे, कधी, कसं करायचं आणि देवाणघेवाणीचं काय ह्याविषयीसुद्धा चर्चा करण्यात आली.
कुठं तिकडे?
असली तर ते राहू शकलो असतो, पण गावातील जर कोणी मंडळी आली, एक दोन माणसं, जास्त काय नाही, पण ती राहणार नाही, ती राहणार नाही.
नाही, कसं माहिती आहे, ही लोक दिवसभर तुम्ही आले दोन हे लोक कामगार लोक आहेत सगळे आमचे, त्याच्यामुळं काय माहिती आहे, कामाला जाणार ते संध्याकाळचं
रविवारची सुट्टी नाही त्यांना.
रविवारी आहे सुट्टी आहे.
रविवारी कुठे? रविवारी कुठे ना, रविवारी सुट्टीच्या दिवशी ना, रविवारी
दोघांचे चाललंय हो. हो, आम्ही तुमच्यावर कारवाई करू.
काय बाबा माझे ऐकून घ्या जरा, की आपला म्हणजे दोघांसमोर.
जसं मी आधीच सांगितलं आहे की आपल्या घरी आलेली प्रत्येक सवाष्ण ही देवी स्वरूप असते आणि त्यामुळे कोणत्याही कार्यक्रमात आपल्या घरी आलेल्या सवाष्णबाईला हळद कुंकू लावण्याची कोकणाची जुनी परंपरा आहे. त्यानंतर पाहुण्यांचं, वाडीतल्या सगळ्या मंडळींचं जेवण झालं. जेवण खूप सुंदर होतं, पण ते रेकॉर्ड करणं काही मला जमलं नाही.
हॅलो मंडळी, आत्तापर्यंत ज्या काही क्लिप्स तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्यात त्या होत्या दोन आठवडे पूर्वीच्या, ज्या दिवशी माझ्या मैत्रिणीचा चहापाण्याचा कार्यक्रम होता. तर व्हिडिओमधून तुम्हाला एकंदर अंदाज आला असेल, पण तरीही सांगते, चहापाण्याचा कार्यक्रम म्हणजे बेसिकली काय असतं की लग्नाआधीचा तो एक कार्यक्रम असतो असं आपण म्हणू शकतो. लग्नासाठी मुलाने आणि मुलीने एकमेकांना पाहिलेलं असतं, पसंत केलेलं असतं, पण हे सगळं त्या दोघांच्या घरच्यांसमोर झालेलं असतं. म्हणजे मुलीच्या घरचे असतात, मुलग्याच्या घरचे असतात, ते एकमेकांना भेटलेले असतात. पण लग्न हा एक संस्कार आहे असं आपल्याकडे म्हटलं जातं आणि तो काही फक्त दोन मुलाच्या आणि मुलीच्या घरच्यांमध्ये होत नाही तो सोहळा, त्यासाठी अख्खा गाव लागतो आणि त्याचाच एक कार्यक्रम होता. त्यांची भावकी जमवली होती मैत्रिणीच्या घरच्यांनी आणि त्यांच्यासमोर त्या मुलाला मुलीला बोलावण्यात आलं आणि विचारलं सगळ्यांनी की पसंत आहे का, तर ते दोघं हो म्हणाले. आणि मग ते झाल्यानंतर पुडा देण्याचा कार्यक्रम झाला. पुडा देतात म्हणजे मिठाईचा पुडा आणतात. कोणत्याही चांगल्या याची सुरुवात गोड गोडाने होते ना, तो चांगल्या कामाची सुरुवात गोडाने होते. तर तसंच त्यांनी पुडा आणला होता, तर तो तोरूला म्हणजे माझ्या मैत्रिणीला दिला आणि मग तिने तो सगळ्यांना वाटला, ते सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. आणि मग त्यांच्या घरच्यांमध्ये भावकीमध्ये बोलणी झाली की कसा असेल कार्यक्रम, कुठे करायचं लग्न, कधी करायचं, लग्नाची तारीख ठरवण्याचं त्यांचं सगळं डिस्कशन चालू होतं. तर असा तो एक एकंदर कार्यक्रम होता. मी काही फारसं रेकॉर्ड नाही केलं, पण जेवढं जमलं तेवढं सादर करते तुमच्यासमोर. ज्या दोघांचा चहा पाण्याचा आणि पुडा देण्याचा कार्यक्रम होता, तर त्या दोघांना खूप खूप शुभेच्छा. जी मुलगी तुम्ही पाहिलीत ती आहे माझी मैत्रीण. तिचं नाव आहे त्वरिता, पण आम्ही सगळेजण तिला प्रेमाने तोरू असं म्हणतो. तोरूची आणि माझी भेट आम्ही पाचवीत एकत्र पहिल्यांदा भेटलो, तर तेव्हापासून आम्हा दोघींची मैत्री आहे. तोरू माझी खूप जुनी आणि खूप जवळची मैत्रीण आहे. तुम्ही अंदाज लावू शकता, पाचवीपासून म्हणजे आत्ता जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाली आम्ही दोघं सोबत आहोत, एकत्र आहोत. आणि मला जर काही प्रॉब्लेम असेल, मला जर जेव्हा काही कळत नाही, तर तेव्हा मी ज्या कोणा माणसांना फोन करते तर त्याच्यामध्ये तोरू असतेच असते नेहमी. ती माझ्यासाठी प्रत्येक वेळेला असते आणि माझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं तिच्याकडे. भले ती पहिल्या रिंगमध्ये कधीच फोन उचलणार नाही, भले ती आपल्याला फोन केल्यावर फक्त आपल्याशी कधीच बोलणार नाही, पण ती असते. तिचा खूप आधार आहे मला. आणि मी तोरूला प्रत्येक सिच्युएशनमध्ये बघितलं आहे. म्हणजे मी तिला हसताना, खेळताना, रडताना, रागावताना, चिडताना, आम्ही भांडलोय पण हे सगळं बघितलं आहे. तिला तिच्या आयुष्यात तिला मोठं होताना बघितलं आहे, तिच्या परिस्थितीवर मात करून तिला पुढे येताना सुद्धा बघितलं आहे आणि तिचा एकंदर प्रवास मला माहिती आहे. आपण जिच्यासोबत खेळलो, हसलो, भांडलोसुद्धा, ती आपली मैत्रीण आज तिच्या आयुष्यात एका नव्या पर्वाला सुरुवात करते, हे बघणं आणि हे अनुभवणं मिक्स अशी फिलिंग होती. आनंद होतोय की तिला तिचा लाईफ पार्टनर मिळतोय आणि दुःख होतोय कारण ती आता मला किती वेळ देईल ते मला माहिती नाही आहे. आधीच तिचं फोनवरचं बोलणं कमी आहे, त्यामुळे तोरू प्लीज इस दोस्त को याद रखना, भूल मत जाना शादी के बाद. असो जोक्स पार्ट, पण खरंच तुझ्यासाठी आणि तुझा फिऑन्से विठ्ठल, मी तुम्हा दोघांसाठी खूप खूप खुश आहे. हा व्हिडिओ खूप लेट येतोय मला कळतंय, पण प्लीज तुम्ही सगळ्यांनी पाहून घ्या. तोरू तू सुद्धा बघून घे. आणि हो, best of luck, all the best for your तुमच्या एकत्रित सहजीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. मला ह्या वेळेला सुचतच नाही आहे मी काय बोलू, कारण कदाचित तू अशी माझी पहिली मैत्रीण आहेस की जिचं लग्न होतं आहे, म्हणजे झालेत क्लासमध्ये बऱ्याच जणांचे लग्न झालेत, पण ते काही एवढे जवळचे नव्हते, त्याच्यामुळे वाईट आणि वाईट वाटत नव्हतं. तुझ्यासाठी वाईट वाटतंय असं नाही आहे, पण हां कुठेतरी आहे की आता दोस्त पराई हो जाएगी, सॉरी. पण असू दे, माझ्याकडून आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून तुम्हा दोघांना तुमच्या एकत्रित सहजीवनासाठी आणि तुमच्या हॅप्पीली मॅरिड लाईफसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मला माहिती आहे की तुम्हाला वेगळं काहीतरी अपेक्षित होत असणार, मी पूर्ण डिटेल्डमध्ये, पण नेमकं मलाच माहिती नाही आहे तर मी काय सांगू. पण तोरूचा हा क्षण खूप खास होता तिच्यासाठी, विठ्ठलसाठी, त्या दोघांच्या संपूर्ण परिवारासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. त्यामुळे तो इथे सेव्ह करून ठेवणं मला जास्त महत्त्वाचं वाटतंय, म्हणून हा व्हिडिओ करते आहे आणि तो अपलोडसुद्धा करते आहे. त्यामुळे प्लीज पाहून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊन ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then tata, bye bye, see you. Shri Swami Samarth. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. पुन्हा एकदा तोरू, विठ्ठल, कॉंग्रॅच्युलेशन्स, बाय.